नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते सातारा शहरासाठी अमृतची जी नवीन योजना मंजूर झाली त्याचं सोलापूरमधून ऑनलाईन भूमिपूजन हे पंतप्रधानांच्या हस्ते करण्यात आलं. सर्वप्रथम तर मी पंतप्रधानांचं मनापासून सातारकरांच्या वतीनं आभार मानतो की त्यांनी एवढी मोठी योजना ही सातारकरांसाठी, साताऱ्यासाठी दिली. या योजनेच्या माध्यमातून जे वाढीव पाणी कास तलावाची उंची वाढवल्यामुळं आपल्याला उपलब्ध झाले. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की अजितदादा उपमुख्यमंत्री असताना, उपमुख्यमंत्री नाही, ज्यावेळेला ते पाणी पुरवठा विभाग त्यांच्याकडे होता त्यावेळेला कासच्या उंची वाढवण्याच्या प्रस्तावाला मंजुरी मी पाठपुरावा करून घेतली होती.
तसं नाही करा.
त्याचं विधिवत काम सुरू झालं आणि त्याच्यानंतर सुधारित प्रशासकीय मान्यता परत एकदा अजितदादा उपमुख्यमंत्री असताना आपण घेतली आणि हे काम कासचं आज पाण्याचं पूर्णत्वाला गेलं आहे. आणि आज त्यालाच धरून म्हणजे जे अतिरिक्त पाणी उपलब्ध झाले, वाढीव पाणी जे उपलब्ध झाले हे साताऱ्यापर्यंत, सातारकरांपर्यंत आलं पाहिजे म्हणून मोठ्या डायमीटरची पाईपलाईन ही टाकणं गरजेचं होतं आणि ते काम 102 कोटीचं हे केंद्र सरकारच्या अमृत योजनेमधनं आपल्याला मिळालं.
आम्ही दादा मागे घे.
या याच्यामध्ये केंद्र सरकारचे 34 कोटी, त्याचबरोबर राज्य सरकारचे 52 कोटी आणि नगरपालिका आणि या माध्यमातून 15 कोटी अशी ही योजना आहे. म्हणजे याच्यामध्ये केंद्राचा हिस्सा आहे, राज्य सरकारचा हिस्सा आहे आणि काही हिस्सा नगरपालिकेनं आपल्या माध्यमातून या योजनेमध्ये करायचा आहे. त्यामुळं अतिशय म्हणजे मी दोन्ही पंतप्रधानांचं जसं आभार मानतो तसं आपले मुख्यमंत्री मान्य नामदार एकनाथजी शिंदे साहेब, आपले उपमुख्यमंत्री मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आपले दुसरे उपमुख्यमंत्री मान्य अजितदादा पवार यांचं मनापासून राज्य सरकारचा हा हिस्सा त्यांनी दिला म्हणून त्यांचे आभार मानतो.
ब्राईटनेस
या निमित्त या योजनेच्या माध्यमातून खरं म्हणजे जे वाढीव पाणी आपल्याला उपलब्ध झाले ते साताऱ्याला आपल्याला आणता येणं शक्य होणार आहे.
सचिन सर.
आणि सातारचा पाणी प्रश्न हा काही म्हणजे वर्षापूर्वी फार तीव्र होता, पण आज या सर्व कामांच्या माध्यमातून हा पाणी प्रश्न आज सुटलेला आहे. उपनगरांसाठी पण आता वेगळी योजना 34 कोटीची शासनाच्या माध्यमातून मंजूर होऊन तिचं पण काम आता सुरू झालेलं आहे. त्यामुळं पाण्याच्या बाबतीत सातारा शहर आणि शहरामध्ये आलेली आता जी उपनगरे आहेत किंवा शाहूपुरी, आपलं विलासपूर, शाहूनगर हा सर्व भाग जो आहे हा स्वयंपूर्ण होऊन जाईल आणि पाण्याचा प्रश्न जो आहे हा कायमचा आपला जो आहे, जो आपल्याला पूर्वी भेडसावत होता, आज बऱ्याचशा प्रमाणामध्ये हा प्रश्न सुटला आहे. नक्कीच ही योजना एकदा पूर्ण झाल्यानंतर पाण्याचा प्रश्न पूर्णपणे आपला सातारचा संपून जाईल अशी मला खात्री आहे.
बाबा, पर्यटन विकासाच्या अनुषंगाने काय तुम्ही तिथं करणार का?
पर्यटन विकासाच्या आहे ना, आता जे धरणाचं काम केलंय तिथं आपण बघाल की थोडं जसं ते आपले काय ते भुशी डॅमला जसं आहे तसं तिथं टप्पे केले, थोडं उतरायला धोकादायक आहे, म्हणजे तिथं उतरायची खाली पर्यटकांना जाण्याची अशी सोय नाही आहे, पण ती नगरपालिकेच्या माध्यमातून तिथं थोडा एखादा असा लोखंडी किंवा एक चांगला सेफ असा ब्रिज बांधता आला तर आपण त्या पद्धतीनं प्रयत्न करून खाली लोकांना पाण्याच्या इथपर्यंत जाता येईल, तिथं पाण्यात उतरता येईल असं काहीतरी नगरपालिकेच्या माध्यमातून नक्की नियोजन आपण करू. दुसरं म्हणजे कासचा जो रस्ता आता पाण्याखाली गेला आहे, राज्य सरकारकडं या रस्त्यावर म्हणजे आता आपल्याला घाटाईकडनं बामणोलीला जायला लागतं, पण नवीन प्रस्ताव मी राज्य सरकारकडे दिला आहे की जिथं कासचा रस्ता पाण्याखाली जातो तिथून ब्रिज करावा आणि तो ब्रिज पुढं जिथं धरणाचं हे संपतंय त्या ठिकाणी तो ब्रिज उतरवावा अशा पद्धतीचा प्रस्ताव दिला. येणाऱ्या जे आता बजेट आहे किंवा येणारा जो माझ्या मतदारसंघाला मला जो निधी मिळेल त्याच्यातनं या ब्रिजचं काम बसवण्याचे झाले, त्याचा पर्यटनाच्या दृष्टीनं पण फायदा होईल. त्याला एक छोटी अशी कुठेतरी व्ह्युइंग गॅलरी, थोडंफार पर्यटकांना ब्रिजवर थांबता येईल असं जरा हे करण्याचा त्या प्रस्तावामध्ये आम्ही सूचित केलं. जे कनेक्शन तोडायचं चाललं होतं ते थांबवण्याच्या सूचना म्हणजे कलेक्टरांशी मी बोललोय, परत MSCB वाल्यांशी आणि इरिगेशन, त्यामुळे आत्ता थांबवलेत. फक्त एक 5 ते 6 दिवस आंधळी धरणाला भरण्यासाठी जे पाणी सोडले ते खाली जाण्यासाठी म्हणून एक 5 ते 6 दिवस त्यांनी आम्हाला विनंती केली किंवा साहेब म्हणजे आम्ही एक 5-6 दिवस कनेक्शन बंद ठेवतो, नाही तर पाणी खाली आंधळी धरणापर्यंत म्हणजे जो त्यांचा पंतप्रधानांचा कार्यक्रम जिथे आहे, मला वाटतं आंधळी आंधळीचाच आहे, म्हणजे आता मला येऊन ते करण्यापर्यंत एक 5-6 दिवस आम्ही पण ठेवतो, पण त्याच्यानंतर आपली कनेक्शन सुरू राहणार.
पण जास्तीत जास्त आता सातारा तालुक्यातली गावं त्या ठिकाणी येत आहेत.
नाही, आपल्या मी मगाशी सांगितलं आपलं पाणी किंवा आपल्याला कुठं कमी पडेल असं नाही. मधी उरमोडीवरचे पण कनेक्शन तोडायचं काहीतरी सूचना आल्या होत्या, त्या थांबवल्या. त्याचबरोबर कनेरच्या पण थांबवल्या, पलीकडे दोमच्या याच्यावर पण काही ठिकाणी सूचना आल्या होत्या, त्यांनी पण थांबवल्या.
अजून प्रश्न आहे, थांबा.
त्यामुळं असं काही कुठं कुणावर अन्यायकारक काही कारवाई होणार नाही.
सांगतोय मी त्यांना, आज सरकू नका, तर ऐकत नाहीत माझं. ओके बाबा, कॉलर माईक देतोय.
50%हून कमी पाणीसाठा झालेला आहे आणि दुष्काळी तालुक्यात माण खटावमध्ये जयकुमार गोरेने आपल्यावर विनंती केल्याचं समजतं की बाबा तिकडे एक TMC at least पाणी द्या, मोदी येणार आहेत पाणी टेस्टिंगसाठी जे गटापूरला.
नाही, आंधळी तलावाचं जे उद्घाटन आहे त्याच्यासाठी जे म्हणजे तलाव भरण्यासाठी जे पाणी लागणार आहे ते देण्याचा निर्णय शासनानं केला आहे.
बुम बुम खाटे.
आता तसं बघितलं तर पाऊस कमी झाल्यामुळे उरमोडी, कनेर सगळ्या धरणांमध्ये पाणी कमी आहे, पण सातारा तालुक्याचं पाणी कुठेही कमी न होता आणि येणाऱ्या उन्हाळ्यामध्ये सातारा तालुक्यात मग सातारा शहराचा पिण्याच्यासाठी असेल किंवा तालुक्यातल्या शेतकऱ्यांसाठी असेल, हे त्याच्यामध्ये कुठेही आपल्याला अडचण न येता पाणी खाली जे आहे ते उपलब्ध करून द्यावं अशी म्हणजे माझ्याशी जी चर्चा झाली त्यावेळेला मी भूमिका घेतली आहे.
सी सी
त्यामुळं खाली त्यांचं जे देय पाणी आहे म्हणजे खटाव मानला उरमोडीतनं पाणी अलॉटेड आहे, त्यामुळं तसं काही वेगळं असं काही म्हणजे किंवा फार मोठी टंचाई इथं होईल असं काही होणार नाही आणि 100% त्याच्यावर लक्ष ठेवून मी आहे. पण आंधळी धरण जे आहे ते भरून देण्याचं काम म्हणजे त्याच्याबद्दल पाणी सोडण्याचा निर्णय झालेला आहे.
महाराजसाहेब, रामराजे साहेबांच्या बरोबर आता गळाभेट झालेली आहे.
बाबा बाबा बाबा, आता कार्यक्रमाच्या
आता तुमची कधी गळाभेट ही सातारकर वाट बघतायत, तारखा ठरलेल्या आहेत का?
नाही, मला रामराजेंच्या इथं मी काय नव्हतो, त्यामुळं कोणाची भेट कोणाशी झाली आणि काय झालं हे आता मी तिथं असल्याशिवाय मी सांगू शकणार नाही. मी फडणवीस साहेबांच्या सभेला होतो आणि ती सभा करून मी परत आलो.
मग आता आता तुम्ही
आणि आता एकत्र येणार का तुम्ही लोकसभेच्या अनुषंगाने एकत्र येणार का आता तुम्ही?
नाही, लोकसभेच्या अनुषंगानं हे बघा, शेवटी आपले काय आहे, महायुतीच्या ज्या उमेदवारांना तिकीट मिळत, भाजपला मिळालं तर भाजपचे जे उमेदवार ठरतील, राष्ट्रवादी अजितदादा गटाला मिळालं तर राष्ट्रवादीचे जे उमेदवार ठरतील, किंवा अगदी एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेला मिळालं तर शिवसेनेचे जे उमेदवार ठरतील त्याचा महायुतीच्या ह्याचा भाजपचा आमदार म्हणून आम्ही मी माझे सर्व सहकारी आम्ही पक्षाचं काम नक्की करू.
udayanraje तिकीट मिळालं काय भूमिका असणार तुमची?
त्यांनी निर्णय झाल्यावर आता मागच्या वेळेला आम्ही काम मागच्या इलेक्शनला पण आम्ही केलं होतं. माझ्या एवढं जेवढं मला लीड पडलं तेवढं लीड त्यांना आम्ही मिळवून दिलं होतं. त्यामुळं आम्ही पक्षाच्या विरोधामध्ये पक्षाच्या ह्याच्यामध्ये कधी वेगळी भूमिका घेतलेली नाही. स्थानिक जे विषय आहेत, नगरपालिका हे याचे हे विषय वेगळे आहेत, मार्केट कमिटीला त्यांनीच वेगळी भूमिका घेऊन राजकारण केलं, त्याचं उत्तर त्यांना इलेक्शनमधनं मतदानातनं लोकांनी दिलंय. मग आमचा स्थानिक जे आहे आज आता खरं म्हणजे आजचा दिवस चांगला आहे, हा पंतप्रधानांच्या हस्ते हे सगळं झालंय. पण एक मला नक्कीच बोलावंसं वाटतंय की सत्तारूढ आघाडीनं, सातारा विकास आघाडीनं ही योजना करायला दिरंगाई केली. एवढा निधी आपल्याला आधीच मिळाला असता, आत्तापर्यंत सातारकरांच्या नळाला पाणीसुद्धा कास्त वाढीव आलं असतं, पण नियोजन नसल्यामुळं हा सगळा उशीर झाला. शेवटी प्रशासकाच्या काळामध्ये हे काम सुरू होतंय, म्हणजे निवडून देणाऱ्या लोकप्रतिनिधींना नगरपालिकेतलं हे करता आलं नाही. शेवटी प्रशासक असताना हे काम इथं पूर्णत्वाला जातंय. आणि आज मगाशी मी ऐकत होतो, आता दामले परत आलेले आहेत, त्यामुळे दामलेंनी उल्लेख सगळ्यांचा केला की माजी अध्यक्ष, माजी उपनगराध्यक्ष, म्हणजे सगळे माजी झाल्यानंतर कार्यक्रम होतो, ही दुर्दैवी गोष्ट आहे.
महाराज, मराठा आरक्षणाचा प्रश्न आत्ता तापलेला आहे. जरांगे पाटील आता 22 तारखेला जाण्यावर ठाम आहेत.
जी जी जरा बूम खाली घ्या
सातारा जिल्ह्यातून पण मोठ्या संख्येने लोक जाणार आहेत.
सगळ्यांनी.
अजून तोडगा निघाला नाही, कसं बघताय?
हा बस,
नाही,
तुम्ही काय
थोडंसं वर घ्या.
ह्याच्यावर तोडगा नक्कीच निघेल.
हां
मी परवा दिवशी पण गांधी मैदानाच्या सभेमध्ये माझं जे मत आहे किंवा एक मला जे आरक्षणाबद्दल पक्षाची जी आमची भारतीय जनता पार्टीचं किंवा देवेंद्र फडणवीसांचं जे आहे ते मी तिथं थोडक्यात हे केलं होतं की मराठा समाजाला आरक्षण देण्याबाबतीत भारतीय जनता पार्टी आणि आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस हे म्हणजे काय म्हणायचं फार सिरियस आहेत, म्हणजे प्रामाणिकपणे प्रयत्न करतात.
नाना खाली घ्या, हलवतात ते.
यापूर्वी त्यांनीच आरक्षण दिलं होतं, ही वस्तुस्थिती ही कुणी किती जरी काही म्हटलं तरी नाकारू शकणार नाही. त्यांनी ते आरक्षण हायकोर्टामध्ये टिकवलं हे सुद्धा तेवढंच खरं आहे. आणि उद्धव ठाकरेंचं सरकार आलं ज्या वेळेला या कमिटीचे अध्यक्ष अशोक चव्हाण झाले, हे त्याच्यानंतर हे सुप्रीम कोर्टामध्ये आरक्षण उडालं. आता हे आरक्षण का तिथं उडालं सुप्रीम कोर्टामध्ये, मग म्हणावं तसं लक्ष दिलं गेलं नाही का किंवा तेवढे सिरियसनेस तिथं घेतला गेला नाही का, हा विषय माहिती घेण्याचा आहे किंवा संशोधनाचा आहे. आणि म्हणून आज सुद्धा आमची भूमिका सरकारची, आमचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्रजींची भूमिका स्पष्ट आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. जे गरजू
आरक्षण मिळालं पाहिजे हे नक्की आहे, मात्र आता इतक्या टप्प्यावरती आलेलं आहे की मुंबई सारखं शहर हे विस्कळीत होण्याच्या मार्गावर आहे.
नाही होईल ना, हे बघा, नाही पण क्युरेटिव्ह पेटिशन दाखल होत नव्हती, आज क्युरेटिव्ह पेटिशन सुप्रीम कोर्टाने दाखल करून घेतली आहे, त्याची तारीख आहे. ओबीसींचे जे काय म्हणायचं कुणबीचे जे नोंदी सापडायला लागलेत त्याच्याबद्दल सरकार नाही घेते. आणि याच्यामध्ये ओबीसी समाजाला कुठेही, मला एक खात्री आहे की कुठल्याही ओबीसी समाजाला धक्का न लावता आरक्षणाला देवेंद्र फडणवीस नक्की मराठा समाजाला आरक्षण देतील.
पण महाराज, जरांगे पाटील जायच्या
राज्य सरकार पावलं उचलत आहे, ते त्यांच्या
ठाम आहेत त्यामध्ये,
नाही बघा,
जाण्याची अजून ठाम आहे.
पण त्यांना तुम्ही काय आवाहन कराल?
नाही, त्यांनी जरांगे पाटलांनी महाराष्ट्रामध्ये हा आरक्षणाचा प्रश्न जो आहे हा म्हणजे त्यांनी खरं म्हणजे रान उठवलं पेटवलं ही वस्तुस्थिती आहे. आता आंदोलनाचे किंवा त्यांची जी भूमिका आहे ती भूमिका आरक्षण मिळवण्यासाठी जे काही करणं गरजेचं आहे ही त्यांची भूमिका आहे. आणि त्यांना जे आहे म्हणजे त्यांच्या आरक्षणाच्या याला आमचा सगळ्यांचा मराठा समाज म्हणून पाठिंबाच आहे. पण मला खात्री आहे की त्यांना फार आंदोलनाच्या ह्याच्यामध्ये पडायला लागेल अशी काय सरकार हे बघणार नाही. नक्कीच योग्य निर्णय सरकारच्या माध्यमातून आरक्षणाचा होईल.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.